गुलाल टाकल्याच्या नंतर माझा पराभव डिक्लेअर केला.
तुम्ही प्रबल दावेदार मानले जात आहेत ते कसे?
साहेब, मी दोन हजार सात साली सुद्धा दोन नंबरचे मतदान घेतले होते.
हम्म.
त्यावेळेस सुद्धा मी एक कामगार संघटनेकडून निवडणूक लढवली.
हम्म.
त्यानंतर दोन हजार बाराला सुद्धा माझे दोन नंबरचंच मतदान होतं. त्यावेळेस सुद्धा मी एक बलाढ्य उमेदवार, जे नामा नाशिक महापालिकेमध्ये ज्यांचं मोठं नाव आहे, त्यांचं काम आहे, अशा माणसाच्या विरोधामध्ये मी लढलो आणि त्यावेळेचे जे नगरसेवक होते त्यांचं अक्षरशः डिपॉझिट जप्त झालं आणि मला मात्र माझी मतदानाची संख्या वाढत चालली.
हम्म.
आणि दोन हजार सतराच्या इलेक्शनला मात्र माझी अशी परिस्थिती झाली का मी अगोदर मी जिंकलेलो असं घोषित झाल्याच्या नंतर काही पॉलिसी राबवून आणि माझ्याकडे मसाज पॉवर किंवा मनुष्यबळ आपण ज्याला म्हणतो ते कुठंतरी आम्ही त्याच्यात कमी पडलो आणि तिथं माझा पराभव मला पत्करावा लागला.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे विजय झालेला असताना तो पराभव केला गेला, तरी परंतु मी हार न मानता म्हणजे अक्षरशः तो पराभव झाल्याच्या नंतर माझ्या घराच्या आजूबाजूला हजार पाचशे लोकांची गर्दी होती, पण मी इतका संयमानं सांगितलं, आपल्याला <clears throat> अकरा मतांनी आपल्या मतदारांनी नाकारलेलं आहे, आपण ते स्वीकारा आणि आपण पुढे जाऊया, आपण कोणाला दोष द्यायचा नाही.
हम्म.